लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. रमाताई मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का रमाताई आपलं? लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्रियाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि रमाताई म्हणतात प्रिया अगं लगेच आली मी. आणि प्रियाताई म्हणतात जेवण झालं का? रमाताई हसतायत. रमाताई जेवण झालं का आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि प्रियाताई म्हणतात बरं बरं. आणि प्रियाताई म्हणतात का बरं? आणि प्रिया रमाताई म्हणतात अगं लगेच आली मी. आणि प्रियाताई ऑन आहेत. प्रियाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि सपनाताई आलेले आहेत. स्वप्नाताई म्हणतात दादा नमस्कार आणि लाईक डन केलेलं आहे. सपनाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का स्वप्नाताई आपलं? आणि स्वप्नाताई म्हणतात ताई आणि हसत आणि नमस्कार करतात. स्वप्नाताई म्हणतात रमा मावशी नमस्कार. स्वप्नाताई म्हणतात जेवण झाले का सर्वांचे? हो, जेवण झालं आहे आमचं. आपलं झालं का जेवण?
आणि प्रियाताई म्हणतात आली माझी सपना जान, कॅडबरी दिलेली आहेत आणि हसतायत. आणि रमाताई म्हणतात सपना नमस्कार. सपनाताई म्हणतात हो ज हो जेवले मी पण. आणि प्रियाताई म्हणतात माझं जेवण झालं बाळा, तुझं झालं का जेवण? स्वप्नाताई ऑन आहेत. आणि रमाताई म्हणतात स्वप्नाताई कॅडबरी दिलेली आहे. आणि प्रियाताई म्हणतात बरं बाळा. स्वप्नाताई म्हणतात हो ताई जेवले मी पण. आणि रमाताई म्हणतात सपना जेवण झालं का? प्रियाताई म्हणतात बरं बाळा. आणि स्वप्नाताई ऑन आहेत. आणि रमाताई म्हणतात अनुपदादा नमस्कार. स्वप्नाताई म्हणतात हो रमा मावशी जेवले, तुम्ही जेवलात का? प्रियाताई म्हणतात नंतर आपली शाळा भरवू. स्वप्नाताई ऑन आहेत. स्वप्नाताई ऑन आहेत. आणि आज लाईव्ह खूपच छान झाल्याचं सर्वजण लाईव्हला आले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि त्यामुळेच मी कमेंट लाईव्ह बंद करून बोलती लाईव्ह चालू केली. आणि सर्वांचे खूप धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. आणि रमाताई म्हणतात हो आम्ही बाहेर गेले जेवायला. प्रियाताई ऑन आहेत, स्वप्नाताई ऑन आहेत. ते म्हणतात बरं बरं मावशी. आणि स्वप्नाताई म्हणतात छान आहे ताई, तुम्ही कशा आहात? रमाताई म्हणतात हॉटेलात. आणि प्रियाताई ऑन आहेत. रम आणि स्वप्नाताई म्हणतात तुम्ही नाही ताई घेतली आज. प्रियाताई म्हणतात मी पण छान आहे बाळा. स्वप्नाताई ऑन आहेत. आणि रमाताई म्हणतात चालू आहे लाईव्ह माझी. प्रियाताई म्हणतात घेऊ बाळा. स्वप्नाताई म्हणतात हा ताई छानच राहा सगळेच. हो सगळेच छान राहावा. आणि स्वप्नाताई ऑन आहेत. प्रियाताई म्हणतात हो बाळा तू पण. आणि कॅडबरी देत आहेत प्रियाताई. स्वप्नाताई म्हणतात हो ताई.
आणि स्वप्नाताई ऑन आहेत. प्रियाताई म्हणतात हो. स्वप्नाताई ऑन आहेत. स्वप्नाताई ऑन आहेत. आणि स्वप्नाताई म्हणतात हा. आणि प्रियाताई म्हणतात थोड्या वेळाने चालू करते. स्वप्नाताई ऑन आहेत. प्रियाताई ऑन आहेत. आणि स्वप्नाताई म्हणतात बरं बरं चालेल. प्रियाताई आपण लाईव्ह चालू करा. स्वप्नाताई ऑन आहेत आणि प्रियाताई म्हणतात हो बाळा. आणि स्वप्नाताईंनी आईस्क्रीम दिलेलं आहे आणि प्रियाताई ऑन आहेत. प्रिया स्वप्नाताई म्हणतात हा. स्वप्नाताई ऑन आहेत. प्रियाताई, रमाताई, स्वप्नाताई आपण लाईव्हमध्ये आला तर खूप छान वाटलं. आणि कमेंट लाईव्हपेक्षा बोलकी लाईव्हचं खूप छान वाटते आपल्या सर्वांशी बोलून. कमेंट लाईव्हमध्ये मध्ये कोणाला बोलावं हाच प्रश्न पडत होता. आणि प्रियाताई म्हणतात अरे वा, आईस्क्रीम मस्त आहे, खाल्ली मी. आणि प्रियाताई ऑन आहेत. आणि स्वप्नाताई हसतायत. प्रियाताई ऑन आहेत. आणि स्वप्नाताई हो बरोबर दादा. आणि प्रियाताई प्रियाताई एक मला सांग आपल्याला सांगायचं आहे की मी लाईव्ह कमी का घेतली, कारण मला एक अनुभव आला की दिवसभर मी लाईव्ह जरी चालू केली आणि आपण मला सकाळी जरी आपण माझ्या लाईव्हला आला तर आणि मला सपोर्ट जरी केला तरी मी संध्याकाळी जर लाईव्ह घेतली आणि आपण जर नाही आला तर नाराज होतं. तर असं नाराज आणि नाराज होण्यापेक्षा म्हणलो एकच लाईव्ह एकच वेळेस लाईव्ह घ्यावी, कारण सारखी जर लाईव्ह केली तर लाईव्हला कोणीही येत नाही. हा माझा अनुभव आला, त्यामुळे मी एकदाच लाईव्ह घेतली, चालू केली. आणि स्वप्ना ते म्हणतात गोल गोल फिरत आहे का? नाही, गोल गोल फिरत नाही, नेटवर्क तर आहे चांगलं. आणि हां, स्वप्न ते म्हणतात का माझेच फिरतंय? प्रिया ते म्हणतात नाही फिरत.
स्वप्नाताई ऑन आहेत. स्वप्नाताई म्हणतात लाईक शेअर अँड कमेंट करा. नमस्कार करतात आणि सर्वांना आईस्क्रीम दिलेलं आहेत. आणि प्रियाताई म्हणतात नाराज का व्हायचं? तर प्रियाताई कसं असतं, ज्यावेळेस आपण सकाळी लाईव्ह घेतो आणि नंतर जर आपण संध्याकाळी जर लाईव्ह घेतली तर लाईव्हला कोणी येत नाही, कारण सर्वांनी सकाळी सपोर्ट केलेला असतो लाईव्हला. आणि कोण जर लाईव्हला आले की मन उगं नाराज होतं, त्यापेक्षा म्हणलो एकच वेळेस लाईव्ह घ्यावी, सर्वजण येतात. आणि लाईव्ह आता लाईव्हला सर्वांशी बोलून खूप छान वाटतं. आणि माझा अनुभव मला स्वतःला आला, त्यामुळे मी आपल्याशी तो शेअर केला. आणि प्रिया त्यामध्ये नाराज का व्हायचं? हो ना ताई, ते पण आपलं बरोबर आहे. आणि स्वप्न ते म्हणतात माझेच असेल मग. हो ते स्वप्न ते तुमचंच आहे. आणि प्रिया ते म्हणतात वेळ मिळेल तेव्हा येतात. हो हो ते आपलं बरोबर आहे अगदी. पण काय व्हायचं, सकाळ संध्याकाळ आणि दुपार सारखी लाईव्ह घेऊन घेऊन म्हणजे स्वतःचंच म्हणजे काय वाटायचं, आपल्या लाईव्हला कोण येत नाही येत नाही. पण जे दिवसभर सपोर्ट करतात आणि संध्याकाळी जर लाईव्हला कोणी आलं नाही की वाटत होते कोणी सपोर्ट करत नाही. आणि सारखी लाईव्ह जर घेतली चोवीस तास तर कोणी लाईव्हला येत नाही. हा माझा अनुभव मला आला आहे, त्यामुळे मी लाईव्हचा टायमिंग हा एकच टाईम ठेवला आहे. आणि सपना ते म्हणतात कोण ताई? आणि प्रियतन अनुपदादा ग होत होत ताई आपण. स्वप्ना ते म्हणतात नाराज होतात. हो हो ताई, तसंच होत होतं, पण आता नाराज ना, आता एकदम खूपच छान वाटतं एकच टाईम लाईव्ह घेऊन. आणि सपना ते म्हणतात हो हो का हो का ताई, मला आवाजच लय कमी येतोय, हेडफोन घातले ना. आणि प्रियाताई म्हणतात लाईव्हला नाही आल्यावर. प्रियाताई म्हणतात बरं बाळा. सपना म्हणतात काय नाही नाराज व्हायचं, येतील ते येतील तरी येणारच ना. प्रियाताई म्हणतात हो. प्रियाताई म्हणतात आम्ही तर नाही होत बाबा नाराज कोणावर. आणि स्वप्नात म्हणतात हो ना ताई. तर प्रियाताई इथे इथे नाराज व्हायचा काही प्रश्न नाही. फक्त काय होतं, स्वतःचा आत्मविश्वास खूपच कमी होतो की माझ्या लाईव्हला कोण येत नाही, लाईव्ह चालू ठेवावी का बंद करावी, हा मनात येतो. म्हणजे विचार नको म्हणलं तरी मनात कुठं ना कुठं येत असतं. पण आता काय केलं आहे, लाईव्हला लाईव्ह एकच तास चालू केले, कोणी येऊ अगर नाही येऊ, मात्र सर्वजण सपोर्ट करतात आणि खूपच छान वाटतं. आणि सारखी लाईव्ह घेण्यापेक्षा जे सपोर्ट करतात आप आपल्याला त्यांचे व्हिडिओ पाहिला तरी वेळ आपण दिला पाहिजे ना.
कारण जसं आपण आमच्या लाईव्हला सपोर्ट करता तर आपले व्हिडिओ आम्ही पाहिले तरच फायदा आहे ना, नाहीतर काय उपयोग आहे. कारण आपण एवढा वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला येतात तर मी सुद्धा आपले व्हिडिओ कुठं ना पूर्ण वॉच केले पाहिजे. त्यामुळे मी लाईव्ह लाईव्ह एकच तास ठेवले आणि जो नेट शिल्लक राहतो तो सर्वांना सपोर्टसाठीच. आणि स्वप्नात म्हणतात हो ना. आणि प्रियता म्हणतात हो. आणि स्वप्नाताई स्वप्नाताई ऑन आहेत. स्वप्नाताई म्हणतात लाईक शेअर अँड कमेंट करा. आणि प प्रियाताई म्हणतात हो मी पण आता रोज लाईव्ह घेणार. हो ना तर प्रियाताई आपण लाईव्ह रोजच घ्या. आणि स्वप्नाताई म्हणतात हो ताई घ्या रोजच. प्रिया ते म्हण प्रियाताई ऑन आहेत. स्वप्नाताई म्हणतात लाईक शेअर अँड कमेंट करा. प्रियाताई म्हणतात हो बाळा. आणि प्रियाताई ऑन आहेत. स्वप्नाताई म्हणतात हा. स्वप्नाताई म्हणतात लाईक शेअर अँड कमेंट करा. प्रियाताई म्हणतात हा. प्रियाताई प्रियाताई ऑन आहेत. स्वप्नाताई म्हणतात लाईक शेअर अँड कमेंट करा. आणि स्वप्नाताई ऑन आहेत. प्रियाताई ऑन आहेत. आणि प्रियाताई म्हणतात बरं आता मी जाते. हो ताई धन्यवाद. आणि प्रियाताई शुभरात्री, काळजी घ्या ताई आपली. आणि प्रियाताई म्हणतात बाय बाळ आणि कॅडबरी देत आहेत. आणि प्रियाताई म्हणतात शुभरात्री दादा, तुम्ही पण काळजी घ्या. हो ताई.
आणि स्वप्नाताई म्हणतात हो ताई. स्वप्नाताई म्हणतात मला दिसेनाच नीट आता. स्वप्नाताई, प्रियाताई आणि रमाताई, आपण सर्वांनी सपोर्ट केला लाईव्हला, त्याबद्दल धन्यवाद.